खरीप हंगाम अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे. शेतकरी चिंतेत आहेत की कुठलं वाण लावावं. याच्यामध्ये सातशे पंचवीस ची चर्चा ऐकताना दिसते आहे. त्यामुळे सातशे पंचवीस वाण नेमकं काय आहे आणि त्याचं बियाणं तुम्हाला कुठं मिळेल हे थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी जवळपास तीन वर्षापूर्वी एम ए यू एस सातशे पंचवीस हे वाण प्रसारित केलेलं आहे.
माहिती का? पण आणि soybean
या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे तर नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये हे वाण परिपक्व होतं. अर्थात काय तर लवकर येणाऱ्या कालावधीमधलं हे वाण आहे, लवकर येतंय आणि लवकर परिपक्व होतंय. या वाणाला पंचवीस टक्के या चार दाण्याच्या शेंगा आहेत. स्क्रीनवर हे वाण मी तुम्हाला दाखवतोय, अशा पद्धतीचं हे वाण दिसतं आहे. त्याचबरोबर या वाणाचे जे ब्रीडर आहेत ते डॉक्टर शिवाजीराव मेहत्रे आहेत आणि या उना वाणाचं उत्पादन पंचवीस ते एकतीस क्विंटल विद्यापीठाद्वारे सांगितलं जात आहे आणि शेतकऱ्यांना शेतामध्ये प्रॅक्टिकली या वाणाचं उत्पादन जवळपास आठ ते बारा क्विंटल आलेलं आहे. अजून या वाणाची वैशिष्ट्य म्हणजे काय आहेत तर आपल्याला माहिती आता पाऊस नंतर लवकर निघून जातो, मग त्यावेळेस जे लॉंग ड्युरेशन व्हरायटी आहेत म्हणजेच काय जास्त दिवस घेणारे जे वाण आहेत त्या वाणांना पाण्याची कमतरता पडते, परिणामी ते वाणाचे दाणे जे आहेत ते भरत नाहीत, उत्पादनामध्ये कमतरता येते. परंतु त्याच ठिकाणी हे लवकर येणारं मध्यम वाणापेक्षा पाच सहा दिवस लवकर येणारं हे जे वाण आहे हे वाण जर आपण लावलं तर ते शेवटून जो पाऊस लवकर निघून जातो त्या तडाख्यात सापडत नाही. दुसरा मुद्दा याचं वैशिष्ट्य असं आहे की अति पाऊस जर काढणीच्या वेळेस असला तर याच्या शेंगांमधून कोंब बाहेर येत नाहीत किंवा अति ऊन जर असलं, कारण काय होतं कधी कधी आपल्याला लेट होतं सोंगणी करायला, तर मग त्या ठिकाणी काय होतं हे वाण तडकतं. तडकतं म्हणजे काय शेंगा फुटून दाणे खाली पडतात, तर तो प्रकार सुद्धा या वाणामध्ये होत नाही. त्याचबरोबर हलकी, मध्यम आणि भारी या तीनही आकाराच्या शेतामध्ये तुम्ही हे जमिनीमध्ये करू शकता. कारण काय हलक्या जमिनीमध्ये पाऊस लवकर जातो, ती तग धरत नाही, पण हे वाण लवकर येतं त्या ठिकाणी चालतं. मध्यम आकाराच्या जमिनीमध्ये हे उत्पादनाला सुद्धा चांगलं आहे, त्या ठिकाणी फुटवा पण करते, कमी प्रमाणात पण करते, तर त्या ठिकाणी सुद्धा चालतं. आणि अति भारी आकाराच्या जमिनीमध्ये सुद्धा हे वाण चांगलं उत्पादन देते, त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात या वाणाची चर्चा करत आहेत आणि या वाणाची मागणी सुद्धा करत आहेत. या वाणाच्या शंभर दाण्याचं वजन तेरा ग्रॅम भरतं आहे. त्याचबरोबर मध्ये जर खंड पडला पावसाचा तर त्या ठिकाणी सुद्धा हे वाण तग धरतं. हे माझे प्रॅक्टिकल अनुभव आहेत. मी चांगला soybean उत्पादक शेतकरी आहे आणि मी अनेक व्हिडिओ soybean च्या याच्यावर केलेले आहे आणि माझा त्या क्षेत्रातला अभ्यास सुद्धा आहे, म्हणून मी तुम्हाला इतकं आत्मविश्वासानं सांगतो आहे. वाण चांगलं आहे आणि जे रेग्युलर फार्मर आहेत, जे की बाबा इतर व्यवसाय करून शेती करतात, तर त्यांच्यासाठी खूपच उत्तम वाण आहे आणि जे रेग्युलर करतात त्यांच्यासाठी तर आहेच. आता प्रश्न आहे की हे वाण तुम्हाला कुठं मिळेल, तर स्क्रीनवर आमचा फोन नंबर दिसतो आहे. गेल्या दोन तीन वर्षापासून आम्ही या वाणाचं उत्पादन घेतो आहोत, चांगल्या प्रकारचं बियाणं आमच्याकडे आहे.
परंतु आम्ही पहिले एस टी पार्सलनं पाठवत होतो, तर त्या ठिकाणी काय होतं, एस टी पार्सलवाले जे काही कंडक्टर लोक आहेत ते आमचं बियाणंच गायब करून टाकत होते. कधी कधी ते हुकन फाडून टाकायचं, त्याचं सगळे हे व्हायचं, कधी पाऊस त्याच्यात घुसायचा, त्याच्यामुळे बियाण्याचं नुकसान होतं. त्यामध्ये लॉस आम्हाला भोगावा लागतो, कारण आम्ही पुढच्या शेतकऱ्यावर तो लॉस टाकू शकत नाही. त्यामुळे जर तुमच्या तुम्हाला आजूबाजूच्या शेतकऱ्यांकडून जर चार पाच क्विंटलची ऑर्डर असेल तर आमचा माणूस गाडी घेऊन तुमच्यापर्यंत सुखरूप तुमचं बियाणं पोहोचवून देईल. त्याच्या जर्मिनेशनची गॅरंटी, तेव्हा तेच आहे एम एस सातशे पंचवीस, या सगळ्या गोष्टीची गॅरंटी आम्ही घेऊ. शहाण्णव सदोतीस चौऱ्याऐंशी डबल झिरो चोवीस हा आमचा फोन नंबर दिसतोय, तुम्ही आमच्या माणसाला कॉन्टॅक्ट करू शकता. ज्या ज्या लोकांनी त्या ठिकाणी बुकिंग केलं त्यांना स्वतः मी त्या ठिकाणी बोलेल. आणि आपला भावही काय अवाढव्य नाही आहे, शेतकऱ्यांना परवडेल, ट्रान्सपोर्ट म्हणतो त्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये त्या माणसाशी बोलून तुम्ही करून घेऊ शकता. ते बियाणं तुम्हाला सहज मिळून जाईल. फक्त चार पाच क्विंटलच्या वरचीच ऑर्डर आम्ही घेतो, दहा किलो, वीस किलो, पन्नास किलो अशी ऑर्डर आम्ही घेत नाही. तुम्हाला एक गट करावा लागेल आणि त्या गटाच्या माध्यमातून बियाणं बोलावं लागेल. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, धन्यवाद.